पुण्यामधील कोथरूड परिसरामध्ये गेल्या बऱ्याच दिवसांपासून चर्चेचा विषय ठरणारा निलेश घायवळ केस आणि या केसमध्ये आता आपल्या सगळ्यांसमोर एक मोठी आणि नवीन अपडेट येत आहे. आणि ही अपडेट म्हणजे युके हाय कमिशनने पुणे पोलिसांना हे कन्फर्मेशन दिलेलं आहे की गेल्या बऱ्याच दिवसांपासून निलेश घायवळ जो आहे हा व्हिजिटर व्हिसावर युके मध्ये आहे. आता निलेश घायवळ जो केस आहे हा गेल्या दीड महिन्यापासून या केसमध्ये वेगवेगळे अपडेट्स येत आहे आणि मध्यंतरी ह्याच केसमध्ये एक अपडेट आली होती की ज्या वेळेस निलेश घायवळ यांनी अहमदनगर म्हणजेच आत्ताचं अहिल्यानगर तिथं जाऊन त्यांना फेक पासपोर्ट बनवला होता आणि तो कुठेतरी देश सोडून गेला होता आणि त्यावेळेस वेगवेगळे नावं येत होते, यू एस ए येत होतं किंवा यू के देखील आलं होतं त्यावेळेस नाव समोर. परंतु आता ह्या गोष्टीची कन्फर्मेशन झालेली आहे की निलेश घायवळ जो आहे तो यू के मध्ये आहे. आणि आता आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार आता तिकडचे जे लीगल डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर म्हणजे त्यांचे जे डॉक्युमेंटेशन आहे, जे काही फॉर्मॅलिटीज आहे ते झाल्यानंतर आता निलेश घायवळला युके हाय कमिशन जे आहे ते आता पुण्यामध्ये डिपोर्ट म्हणजेच आता त्याला परत पुण्यात आणणार आहे. आणि त्यानंतर आता निलेश घायवळ जेव्हा आता पुण्यात येईल त्यानंतर आपल्याला कळेल की आता निलेश घायवळ घायवळवर पुढची काय कारवाई होणार आहे. आता ही जी सगळी आहे ही सगळ्या आनंदाची बाब आहे पुणेकरांसाठी, कारण की निलेश घायवळ अशा गँगस्टरवर खूप तातडीने कारवाई जी आहे हे पुणे पोलीस करत आहे गेल्या दीड महिन्यापासून. आणि आपल्याला जसं माहित आहे की सहा महिन्याआधी कोथरूडचाच एक नामांकित गुंडा किंवा आपण चर्चेत असणारा गुंडा आपण म्हणू शकतो गजा मारणे, गजा मारणे सोबतही असंच झालं होतं की त्यांच्याच त्याच्याच काही गँगस्टर्सनी काहीतरी कामं केल्यानंतर गजा मारणे जो आहे तो चर्चेत आला होता आणि त्यानंतर पुणे पोलिसांनी खूप तातडीने त्याच्यावर कारवाई केली होती. आणि त्यानंतर आता हीच सेम गोष्ट जी आहे ती निलेश घायवळ सोबत होत आहे. आणि आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गजा मारणे आणि निलेश घायवळ जे आहे यांनी दोन हजार ते दोन हजार तीन पर्यंत सोबत काम देखील केलेलं आहे. आता पुढे काय होतं या सगळ्या विषयावर आपण नक्कीच बघूया. निलेश घायवळ पुण्यात आल्यानंतर त्याच्यावर कशा प्रकारे कारवाई होणार आहे, पोलीस त्याच्यावर कोणते ऍक्शन घेणार आहेत, कारण की तसंही सतरा सप्टेंबर पासून तर आतापर्यंत निलेश घायवळवर दहा गुन्हे दाखल झालेले आहेत. आता पुढची अपडेट काय होती ते आम्ही तुम्हाला नक्कीच सांगूया. तोपर्यंत पाहत राहा NewsDotz. मी मृदुला नारळे, पुणे.